मुख्यमंत्री सडक योजनेतील काम निकृष्ट दर्जाचं, हातानेच उकरला जात आहे डांबरी रस्ता. मुख्यमंत्री सडक योजनेतील डांबरी रस्त्याचे सुरू असलेले काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असून या कामाबाबत नागरिकातून संताप व्यक्त होत आहे, तर ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी पुढे येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की, बुलढाणा जिल्ह्यातील रुईखेड टेकाळे ते वरवंड रोडचे काम सध्या चालू असून हा road खामगाव ते शेगाव जाण्यासाठी सर्व प्रवाशांना सोयीचा व शॉर्टकट मार्ग असून खामगाव बाजारपेठेला शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. हे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 4 किलोमीटरपर्यंतचे काम चालू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होताना दिसत आहे. रोडच्या दोन्ही बाजूला काळी माती तर काही ठिकाणी नाल्या अर्धवटच आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता सुद्धा आहे. रुईखेड टेकाळे येथील गावकऱ्यांनी या रोडची पाहणी करत असतानाच चक्क रोडवरील टाकलेले डांबरी मटेरियल 1 इंच सुद्धा नसून ते हाताने उकरले जात आहे. त्यामुळे संबंधित विभागाने ठेकेदारावर योग्य कारवाई करून या रोडची पाहणी करावी व हा road चांगल्या दर्जाचा करावा. तसेच रोडच्या साईडने जी काळी माती टाकलेली आहे त्याच्यावर मुरुम टाकावा. रोडच्या साईडच्या दोन्ही नाल्या पूर्ण कराव्या, जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांसह गावकऱ्यांची मागणी पुढे येत आहे. याबाबत रुईखेड टेकाळेचे नागरिक सुनील टेकाळे यांनी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी बोलताना काय म्हणाले ते पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या रुईखेडपासून वरवंडपर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे, त्या रस्त्याचं पाहणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं. हा पायजोगता विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा हा road उकरतो. याची या संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी, अन्यथा हा road बंद पडण्यात येईल. न केलेलं पुरलं असा हा विषय दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे road करून फायदा काय? एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही. हा न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे.